दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आज मी उपोषणला बसलो. आज राज्याभिषेक दिन म्हणून श्री बसलो आणि आमचे गंगाजी बापू देवस्थान या ठिकाणी आज गंगेतच बसायचं होतं. माझं पोलीस प्रशासनानं मला हे केलं, कन्वर्ट केलं की नाही म्हणले, जीविताचा धोका आहे म्हणून मी वर बसलो. नाही तर मी गंगेच्याच पात्रात बसणार होतो आज. काय तर मला आता गंगेच्या पात्रामध्ये उडी हाणायची वेळ आली. पहिले सांगायचं म्हणजे माझं इतकं आता तुम्ही प्रश्न केला की ते काय झालं म्हणलं की माझं डोकं फिरायला लागलं की हे प्रशासनानं SDM साहेब जे होतं इथले गंगाखेडचे अधिकारी, भूसंपादन अधिकारी म्हणतात त्यांना, महाराष्ट्राचे भूसंपादन अधिकारी, त्यांना एवढाच कारभार आहे की एक शेतकऱ्याची पिळवणूक करायची. शेतकऱ्याला इथून गंगाखेडला गंगाखेडून परभणीला धाडायचं, परभणी पाणी पुरवठ्याकडे धाडायचं, तिथून पाणी प्राधिकरणला धाडायचं, तहसीलदार साहेबाकडे धाडायचं. याच्या पलीकडे मला कुठलंच काम त्या SDM साहेबाकडून आत्तापर्यंत अपेक्षा नाही, काम झालेलं नाही. माझी 3.5 एकर जमीन गेली, त्याला मी 10 अर्ज केलेत मूल्यांकनासाठी. काय केले एकदा तरी कळविलं नाही त्यांनी मला. मूर्खात काढला आतापर्यंत की तुम्ही मूल्यांकन कशाचं करून आल्या काय नाही. आता जमीन माझी रोडमध्ये गेली, रोडचे कामं चालू होतं. एवढा रोड आज तुम्ही सरकार आज कराले, त्या रोडमध्ये आज त्याला का दिसत नाहीत का रोड झालेले, एवढे झालेले घशात घातले मोठमोठ्या लोकांच्या घशात रोड घालून जमिनी घालून आमच्या 12 लाख 15 लाख रुपये जमिनी घेतल्या, त्याच्यामध्ये पाईपलाईन गेली आहेत आमच्या. एवढ्या पाईपलाईन आज जाऊन 450-500 छेड्या जाऊन आम्ही बोंबलालो. किती अर्ज करायचे? 25 अर्ज केलेत साहेब. गेल्या 1 मेला बसलो होतो, 2 मेला उठिलं. प्राधिकरणचे अधिकारी आले, SDM साहेबांचं पत्र आहे माझ्यापाशी की तुम्हाला आम्ही जाय मोक्यावर येऊन 15 तारखेला 16 तारखेला तुमचं काय आहे ते म्हणणं मांडू. सव्वा 16ला आले की सवत म्हणले पुरावे द्या, पुरावे दिले की सवत म्हणले आता नाही म्हणले तुम्ही आता काय करा, आमच्याकडे काहीच अधिकार नाही म्हणले ते. आता पुन्हा म्हणले पाणी पुरवठ्याचं पत्र येऊ द्या. पत्र 23 तारखेला गेलं SDM साहेबाच्या ऑफिसला. मॅडमला फोन लावला आमच्या पालकमंत्री की तुम्ही ते व्यंकटराव देसाईचं का घेत ना, कशावर राहिलेल्या वस्तू करा. हो साहेब, मी मॅडम मी करालो, सगळं केलंय. मी तिथं जायमोक्यावर लोक वाट लावलेत. अहो साधा पंचनामा केला, बाईला सुद्धा पालकमंत्र्याला सुद्धा त्यानं आज फसवेगिरी बोलण्यामध्ये केली आणि त्यांना सुद्धा समजा गोल घुमवाले. हे राजकारण चालू आहे या मतदारसंघामध्ये, फक्त राजकारणासारखं का वागायला अधिकारी. हे जे SDM आहे ना, हे भूसंपादन अधिकारी, नुसतं राजकारण चालू आहे, दुसरं कुठलंच नाही. आज इथं भेटा, जनता दरबारात प्रश्न मांडला, तिथंही मॅडमनं सांगितलं का करीत ना, हाय ते वस्तुस्थिती घ्या. स्वतः माझ्यासमोर कलेक्टर साहेब होते, SP साहेबाच्या समोर सांगितलं, तिथं सुद्धा हो म्हणले, तिथं सुद्धा हीच अशीच भाषा केली. कालही पाणी पुरवठ्याची वाट लावली, आज मला पत्र दिलं आहे बघा, हे विकास महामंडळ, रस्ते महामंडळ, आता यायला जाईल, यायला लागेल, आता आणखी यायला 100 वर्ष लागतील.
हा, पुन्हा 50 वर्ष दुसरी दिल्लीकडे जातील, ते मुंबईला जातील. तर मी काय करायचं? माझी पाईपलाईन फुटली, झाडं वाढले. हे अधिकारी म्हणजे भूसंपादन अधिकारीच नाहीत. हे अधिकारी म्हणजे निव्वळ एका शेतकऱ्याची थट्टा बांधली, मया म्हणजे सगळ्या शेतकरी थट्टा बांधली आणि फक्त फिरवायचं काम चालू आहे. याच्या ऑफिसमध्ये मोहा गट्टा झाला एवढा साहेब, 25 अर्ज झाले आतापर्यंत. मला नाहक त्रास झाला आहे आपल्या या अधिकाऱ्यानं. केवळ पाणी पुरवठ्याचे अधिकारी आणि त्यांनी माझी पाईपलाईन ते सोडली. आणि त्यावेळेसचे समजा जे अधिकारी होते, 16 परिशिष्ट म्हणून मला आज त्यांनी सांगतात. 16 परिशिष्ट तर व्याख्या द्यायला मी 10-12 विचारली माहितीच्या अधिकारी की त्यावेळेसचा कॅमेरा दाखवा तुम्ही, त्यावेळेस माझ्या वावरात काय होतं. तर ते कॅमेरा का दाखवत नाही की त्यावेळेस माझ्या वावरात फळं होते, झाडं होते, सगळं होतं. म्हणून ते मला आज कोरडवाहू जमीन धरली माझी. मला 18 पैसे देतो म्हणतात. मला नोटीस 18च्या हातात. हे चालते का साहेब? हे रोड चालू आहे सगळे, माझ्या रस्त्यात सगळं पाईपलाईन फोडून टाकल्या. एवढं मला बसायची वेळ आणली आज. ही मला बसायची गोडी आहे का हो? हा, मला वेळ होय का कोण्या शेतकऱ्याला? आज मरायची वेळ शेती माणूस मिळणार मिरगाचा टाईम आहे. हा, आज माझ्या सगळी नुकसान केली यांनी. येऊन जाऊन तुम्हाला सांगतो, या ठिकाणी मला एकच म्हणायचं आहे, वरी काय जिल्हा अधिकारी काय साहेबाला येतं काय ऐकायचं की नाही, करायचं की नाही? काय SDM साहेबाचंच पूर्ण चालू द्या कारभार महाराष्ट्रामध्ये का पुऱ्या गंगाखेडमध्ये त्याचंच चालू द्या. SP आहेत, कलेक्टर आहेत, इथं पालकमंत्री आहेत, यायचं काय ऐकिणार आहेत की नाही ते अधिकारी? का त्याचंच आहे सगळं ऐकायचं आम्ही? नाही तर मला आता याच्याशिवाय साहेब कोर्टात न्यावं लागेल हे प्रकरण मला. मी आता ह्याच्यासाठी काय दुसरं खूप लढलो. आता मी हे सगळं कोर्टामध्ये जाणार, हे सगळं प्रकरण घेऊन आता कोर्टात जाईल साहेब. नाही तर गंगा लई लांब नाही, गंगेमध्ये सरळ उडी मारून शिनी उडी मारील गंगेमध्ये. याच्या पलीकडे दुसरा पर्याय नाही तुम्हाला सांगतो. या अधिकाऱ्यालाच जास्त कटाळलो मी. काय आज मला वाटलं बुवा माझी जमीन गेली, माझं सगळं गेलंय, मला हे अधिकारी सहकार्य करतील, मला गोड गोड बोलायले व या ऑफिसला, हो तुमचं झालं, हा उद्या या, परवा या, नुसतं पत्र द्यायचे. एवढा गटा झालाय पत्राचा. कोणाचं काम करायचं म्हणजे त्याची नीतिमत्ताच राहिली नाही काम करायची. चेष्टा मांडली शेतकऱ्याची. जास्त कोणीच नाही साहेब. एक तहसीलदाराचा माणूस तहसीलदार साहेबाकडे कुठलं इथलं पूर्णेतलं नाही, ना SDM साहेबाचा ना माणूस नाही, ना कुठला हॉस्पिटल डॉक्टरचं नाही. येऊन जाऊन दोन पोलीस प्रशासनाची माणसं इथं होतं का, ते बी आज प्रशासनाचे दोनच माणसं, दुसरं एक माणूस आला नाही. पाणी पुरवठ्याचं एक जण आलं तर चौधरी नावाचा माणूस एक पत्र देऊन गेलं बघा हे ते हे की आम्ही असं असं केलंय ना तुमच्या कळविले. ते काय कळविले? नुसतं मागचंच पत्र फिरवालेत. हा, आणि त्या बाया आता मॅडम, गोरे मॅडम आणि त्या चंदन मॅडम पाणी पुरवठ्याच्या प्राधिकरणाच्या, या दोन बायानं येऊन शेती सांगितलं. त्यावेळेस उपोषण सोडिलं. यांना कोणा हाक दिलता मला येऊन उपोषण सोडवायचा? त्यावेळेस ADM साहेबांना त्यानं मिळून तिघांना मिळून हे मला कारस्थान केलं आणि माझी आज थट्टा मांडली, मला हिंडवितात. आज मी 25 वेळेस साहेब काम सोडून 45 डिग्री उन्हामध्ये गंगाखेड परभणी, गंगाखेड परभणी, परभणी चुडावा, चुडावाहून पूर्णा, हे किती वेळेस करायचं? मला ह्याच्या आता इतका त्याग आला ह्या लोकांचा. याला कोणी मला वाटायला याला वरी धाक राहिला नाही. वरचा HR वयला वाटायला मी आम्हीच बॉस आहोत, आमच्या पलीकडे कोणी बॉस नाही, आम्हाला न्याय नाही, आम्हाला न्याय देणार नाही. मला एकच आता न्याय आहे, जर इथं तरी मरणे तरी एक, नाही तर कोर्टावर भरोसा ठेवून एकदा कोर्टात जाणे आणि कोर्टामध्ये हे कागदपत्र यायचे सगळे घेऊन मी कोर्टामध्ये जाईल तेव्हा मूल्यांकन वा म्हणील, रस्त्याचं पाईपलाईन रे म्हणील, विहिरीचं म्हणील, जी जी माझी वस्तू राहिली ती मी कोर्टात मांडेल. त्याच्या मला कोर्ट न्याय मिळेल तर कोर्टातच मिळेल, अशी मला आशा झाली.